भाजपचा बडा नेता शरद पवारांच्या गळाला, पश्चिम महाराष्ट्रात पवारांचा भाजपसह दादांनाही दणका. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. गेल्या अनेक दिवसांपासून भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू होती. हर्षवर्धन पाटील यांच्या मुलांनी त्यांचे डीपी बदलल्याने त्यांचा राष्ट्रवादी प्रवेश जवळपास निश्चित मानला जात होता. याबाबत आज इंदापूरमध्ये जाहीर मेळावा घेत हर्षवर्धन पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी त्यांनी Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी प्रवेश करत असल्याची अधिकृत घोषणा केली. विधानसभेच्या तोंडावर भाजपसाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जातोय. काल झालेल्या हर्षवर्धन पाटील आणि Sharad Pawar यांच्या भेटीनंतर इंदापुरात राजकीय घडामोडींना वेग आला होता. इंदापूर शहरात असणाऱ्या भाजप कार्यालयावरील फ्लेक्स रातोरात हटवण्यात आले. हर्षवर्धन पाटील हे पश्चिम महाराष्ट्रातील मोठे नेते मानले जातात. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये ते पहिल्यांदा अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चारमध्येही त्यांनी अपक्ष विधानसभेची निवडणूक लढवली. दोन हजार नऊमध्ये हर्षवर्धन पाटील यांनी अधिकृतपणे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसमध्ये ते एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदापर्यंत मंत्री होते. मात्र दोन हजार चौदाच्या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी तुटली. या निवडणुकीत हर्षवर्धन पाटील यांचा दत्तात्रय भरणे यांच्याकडून पराभव झाला. त्यामुळे दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. नुकतीच त्यांची राष्ट्रीय साखर संघाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. गेल्या वर्षी राष्ट्रवादीचा Ajit Pawar गट महायुतीत गेला. यामुळे इंदापूरमध्ये राजकीय समीकरणं बदलली. यात दत्तात्रय भरणे हे अजित पवारांसोबत गेल्यानं महायुतीत उमेदवारीचा प्रश्न निर्माण झाला. दत्तात्रय भरणे यांना महायुतीकडून विधानसभेला उमेदवारी मिळू शकते. त्यामुळेच हर्षवर्धन पाटलांनी बाहेर पडण्याची भूमिका घेतल्याचं बोललं जातंय. आता हर्षवर्धन पाटील यांना इंदापुरातून Sharad Pawar गटाकडून विधानसभेची उमेदवारी निश्चित मानली जाते. त्यामुळे ते अजित पवारांचे आमदार Datta Bharane यांना विधानसभेला पुन्हा एकदा आव्हान देतील. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.